एका उच्चभ्रू वस्तीमध्ये rave party प्रकरणी एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना आता अटक करण्यात आली. खेवलकरांसह इतर सात जणांना पोलिसांनी अटक केली आहे. अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ कायदा एक एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. थोड्याच वेळात आता आरोपींना कोर्टात हजर केलं जाणार आहे. Pune पोलिसांनी एका रेव्ह पार्टीमधनं प्रांजल खेवलकरांना अटक केली होती. Kharadi या उच्चभ्रू भागामध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली ही rave party सुरू होती, ज्यात hookah, अंमली पदार्थ आणि दारूचा समावेश होता. रेव्ह पार्टीमध्ये एक क्रिकेट बुकी सुद्धा होता अशी माहिती समोर येते. आपल्यासोबत अक्षय बर्वे जोडले गेलेले आहेत, ते आपल्याला लाईव्ह सांगतायत, काय अधिक माहिती आहे?
निश्चितपणे पुण्यातील त्या ड्रग्ज पार्टीमध्ये जे आरोपी आहेत, जे सात जण आहेत, त्यांना आता अटक करण्यात आलेली आहे. सगळी कायदेशीर प्रक्रिया जी आहे ते पूर्ण झालेली असून पुण्यातल्या Kharadi पोलीस ठाण्यामध्ये त्या साती जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सात जणांपैकी डॉक्टर प्रांजल खेवलकर हे देखील आहेत आणि त्यासोबत एक क्रिकेट बुकी आणि इतर पाच जण, ज्यामध्ये दोन महिलांचा समावेश सुद्धा करण्यात आलेला आहे. पोलिसांनी ताब्यात घे या सगळ्या जणांना ताब्यात घेतलं होतं. त्यांची चौकशी जी आहे ती देखील पूर्ण झालेली आहे. या ठिकाणाहून, ज्या ठिकाणी ही पार्टी झाली त्या ठिकाणाहून सबस्टॅन्शियल एव्हिडन्स म्हणजे काही ठोस पुरावे या अंमली पदार्थांचे जे आहेत ते पोलिसांना मिळालेले असून एन डी पी एस कायदा जो एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये जो दाखल आहे तो आता या सगळ्यांवर दाखल करण्यात आलेला असून या साती जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि दुपारी साडेतीन वाजता या साती जणांना पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयात हजर केलं जाईल. त्यामुळे Pune पोलीस आता कोर्टाकडनं किती दिवसांची पोलीस कोठडी मागतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर ज्या ठिकाणी ही सगळी पार्टी झाली होती त्या ठिकाणी Pune पोलिसांना सबस्टॅन्शियल एव्हिडन्स म्हणजेच अंमली पदार्थांचे काही पुरावे जे आहेत ते सापडलेले आहेत. मग त्यात कुठला अंमली पदार्थांचं सेवन किती जणांनी या केलं होतं का याचा तपास जो आहे, याचा वैद्यकीय अहवाल जो आहे तो काही वेळातच Pune पोलिसांकडे येईल. मात्र ज्या ठिकाणी ही rave party कर केली गेली होती त्या ठिकाणी गांजा तसंच कोकेन सदृश जे सबस्टन्स आहेत ते त्या ठिकाणी आढळून आलेल्यामुळे एन डी पी एस कायदा हा सांगतो की सबस्टॅन्शियल एव्हिडन्स जर तुमच्याकडे अंमली पदार्थांचा असेल तर या कायद्याच्या अन्वये तुम्हाला अटक होईल आणि त्याच कायद्याच्या अन्वये या साती जणांना आता पुण्यातील Kharadi पोलीस ठाण्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या साती जणांना अटक करण्यात आलेली आहे.
धन्यवाद अक्षय. धन्यवाद अक्षय, सविस्तर माहिती तुम्ही दिलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.